नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, स्वराज्य पोलीस अकॅडमी मुंबईच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती Mission Maharashtra police या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, अनेक विद्यार्थी मित्रांचे प्रश्न होते की सर पोलीस भरती दोन हजार पंचवीस कधी निघणार? बघा, तीन प्रश्न मनामध्ये हे कायम आपल्या राहिलेले आहेत. जाहिरात कधी येणार, वयवाढ मिळणार का आणि किती पदे असणार आहेत. ठीक आहे, तर याच्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती घेणार आहे. कशा पद्धतीने भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे याबद्दल आपण चर्चा करणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करायचं आहे. बघा, याच्यामध्ये पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची जी जाहिरात आहे ही कधी येणार, तर आपण आपण मागच्या आता हे जे चालू असणारं अधिवेशन होतं त्या अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस असतील किंवा योगेश कदम असतील, तर यांनी जे सांगितलेलं होतं ते साधारणतः सप्टेंबर नंतरची जाहिरात असणार आहे. सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये म्हटलं जातं की जाहिरात येईल म्हणून, बरोबर. आपल्याला सर्वांना माहिती आहे की इलेक्शन डोळ्याच्या समोर ठेवून या जाहिराती काढल्या जातात. मग मागच्या दोन्ही भरत्या बघितल्या आपण, म्हणजे फडणवीस सरकारनं जे काही सदतीस हजार किंवा पस्तीस छत्तीस हजार जी काही पदं भरून घेतली, तर याच्यामध्ये ज्या काही जाहिराती आल्या ह्या इलेक्शन डोळ्याच्या समोर ठेवून आलेल्या होत्या, हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे, बरोबर. मग ते आमदारकीचं इलेक्शन असेल, विधानसभेचं किंवा लोकसभेचं इलेक्शन असेल, तर याच्यामध्ये जर नीट ऑब्झर्व केलं आपण तर येणारं जे आता इलेक्शन आहे हे साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महानगरपालिकांचे इलेक्शन्स लागतात महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, आणि या इलेक्शनला डोळ्याच्या समोर ठेवून साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ही जाहिरात येऊ शकते. सप्टेंबर पंधरा नंतर शक्यता जास्त आहे, सप्टेंबर पंधरा नंतर साधारणतः जाहिरात लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे जाहिरात कधी येणार हा आपला जो काही प्रश्न होता याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल की इलेक्शन व्हायच्या आधी, म्हणजे आम्ही काहीतरी पद भरून घेतोय पोलीस दलामध्ये, एवढ्या नोकऱ्या आम्ही तरुण विद्यार्थ्यांना दिल्या वगैरे, हे जो अजेंडा आहे तो राबवण्याचा प्रयत्न सरकारचा असणार आहे, म्हणून सप्टेंबर पंधरा नंतर जाहिरात येऊ शकते. दुसरी गोष्ट, किती पदं भरली जाणार आहेत, तर आता घोषणा आपल्याला बघायला मिळाली की जे काही गृहराज्यमंत्री आहेत योगेश कदम, त्यांनी सांगितलं होतं की तेरा हजार पाचशे साठ काहीतरी पदं भरली जाणार आहेत. ठीक आहे, आता तेरा हजार पाचशे साठ पदं, साडे तेरा हजार आपण पकडू शकतो, साडे तेरा हजार पदं ही भरली जाणार आहेत, म्हणजे मोठी भरती आहे मित्रांनो, आपण तयारी तशी करणं अपेक्षित आहे. भरती येते भरती जाते. ठीक आहे, साडे अठरा हजार मध्ये पण आपण बघितलं, साडे सतरा हजार भरतीच्या मध्ये पण बघितलं, आता साडे तेरा हजारची भरती आहे. भरती आली गेली, आपण कुठपर्यंत आहे हे बघणं खूप गरजेचं आहे. आपण त्याच्यामध्ये सिलेक्शन होण्यासाठी आपलं त्याच्यामध्ये आपली तशी तयारी असणं गरजेचं आहे. तर लेखीच्या तयारीसाठी तुम्ही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. mission Khaki नावाचं आपलं ऍप आहे, mission Khaki तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. याच्यामध्ये पूर्ण कोर्स, तुम्हाला लेखीची पूर्ण तयारी कशी करायची वगैरे ही सगळीच्या सगळी माहिती तुम्हाला mission Khaki नावाच्या आपल्या ऍप्लिकेशन मध्ये बघायला मिळेल. ठीक आहे, चला पॉईंट वरती येऊयात आपण. दोन आपण प्रश्न समजून घेतले की जाहिरात कधी येणार आहे आणि किती पदी भरलं, किती पदं भरली जाणार आहेत.
याच्यामध्ये जो दुसरा पॉईंट होता, वयवाढ मिळणार का, तर मित्रांनो याच्यामध्ये अजून तसा ठोस कुठलाही असा परिपत्रक आलेला नाही किंवा जी आर नाही आहे. कमिटमेंट आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या वेळेस जो काय आंदोलन झाला होता त्या आंदोलनामध्ये नंतर सांगितलेलं होतं की वयवाढ दिली जाईल म्हणून, समजतंय. पण या येणाऱ्या भरतीमध्ये वयवाढ किती वर्षांसाठी होईल, एक वर्षासाठी होईल, दोन वर्षासाठी होईल, हे अजून कोणालाही माहिती नाहीये. ठीक आहे, ते सरकार मला वाटतं या जे काय आपलं जाहिरात येणार आहे त्याच्या आधीमध्ये थोडक्यात ते जाहीर होऊ शकतं, त्याच्याबद्दलचं परिपत्रक येऊ शकतं. ठीक आहे, म्हणजे वयवाढ होणार की नाही होणार. ठीक आहे, बाकी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. धन्यवाद.